काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी जिल्हाध्यक्ष विश्वास अप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक अठरामध्ये एल ई डी फोकस बसण्याच्या कामास सुरुवात. काँग्रेस पक्षाचे युवा नेते तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले अझहर पठाण यांनी स्वखर्चातून अंधारात असलेल्या प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांना दिलासा देण्याचे काम सुरू केले आहे. अझहर पठाण यांनी स्वखर्चातून प्रभाग क्रमांक अठरामध्ये शंभर एल ई डी बसवण्याचा सुरुवात केली आहे. त्याचा शुभारंभ आज काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विश्वासप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भविष्यामध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये ज्या ठिकाणी एल ई डी लाईटची गरज असेल त्या ठिकाणी स्वखर्चातून बसवण्याचा निर्णय देखील अझहर पठाण यांनी घेतला आहे. ऐन दिवाळीमध्ये अझहर पठाण यांनी घेतलेल्या या निर्णयाचे प्रभागातील सर्व नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले व त्याचा शुभारंभ आज मदिना चौक येथे करण्यात आला. अझहर पठाण यांनी केलेल्या कार्याचे नागरिकातून कौतुक होत आहे. सध्या दिवाळी सुरू आहे व दिवाळीमध्ये नागरिकांची गावोगावी फिरण्याची प्रथा सध्या सुरू आहे. मात्र प्रभाग क्रमांक अठरामध्ये मागील अनेक महिन्यापासून अंधाराचे साम्राज्य पसरले होते. याची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते अझहर पठाण यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रभाग क्रमांक अठरामध्ये गल्लीबोळामध्ये एल ई डी लाईट बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा शुभारंभ विश्वासप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला.
गेल्या अनेक अ, दिवसापासून शहरातल्या अनेक भागात लाईट बंद आहे आणि नगरपालिकेनं त्यांचं कर्तव्य आहे ते लाईट लावणं आवश्यक आहे. या प्रभागमधले आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते अझहर खान यांनी या प्रभागची जबाबदारी घेतली आणि अठरा नंबर प्रभागमध्ये ज्या काही लाईटीची गरज आहे त्या पूर्ण एल ई डीची लाईट लावून द्यायची त्यांची स्वतःची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती उचललेली आहे आणि प्रभागमध्ये हे लाईट लावण्यासाठी आणलेले आहे आणि कमी पडलं तर आणखी त्याचा पुरवठा केला जाईल व प्रभाग हा अठरा आठ अठरामध्ये एकही पोल लाईट विना राहणार नाही, एल ई डी विना राहणार नाही.
प्रभाग क्रमांक अठरामध्ये गेल्या प्रत गेल्या अनेक दिवसापासून लाईटीची समस्या खूप होती आणि नागरिकांना येण्या जाण्यासाठी रात्रीच्या वेळेस लाईट खूप त्रास होत होता आणि कित्येक दिवसापासून नगरपालिकेला ह्याचा पाठपुरावा करूनसुद्धा नगरपालिका प्रशासन हे ह्याला काय सहकार्य करत नव्हती आणि दरवेळेस त्यांच्याकडे गेल्या तर लाईटी अवेलेबल नसायच्या. म्हणून मी स्वतः स्वखर्चानं ह्या प्रभागामध्ये जेवढ्या होईल श- माझ्यानं जेवढं शक्य होईल तेवढ्या एल ई डी लाईट लावण्याचा मी प्रयत्न करीत आहे आणि आज त्याचा मी आजपासून ते सुरुवात केलेली आहे.
आज आपण बघत आहोत, शहरामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे. शहरामध्ये घाण्याचं सम्राट भरपूर झालेलं आहे. नाली असेल, रोड असेल, अतिशय समस्या बेकार झालेली आहे. आत्ता मी खाजानगरमध्ये आल्यावर बघितलं, या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ढीग आहे. आत्ताच आमच्या एक खाजानगरमधल्या बंधूंना सांगितलं की आमची घरपट्टी नळपट्टी एवढे वाढवलेली आहे की एक माझं स साधं पत्र्याचं डबडं आहे, त्याला सुद्धा अक्षरशः पन्नास ते पंचावन्न हजार रुपये त्यांनी घरपट्टी नळपट्टी दिलेली आहे. ही असं बघून आमच्या विश्वासप्पा शिंदे, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष, त्यांनी एक काँग्रेसची बैठक घेऊन सगळ्यांना सांगितलं किंवा ह्या ठिकाणी शहरामध्ये असे प्रचंड घाण सम्राट झालेलं आहे, लाईटीची दुरावस्था झालेली आहे, दिवाळी आलेली आहे, आपलं शहर स्वच्छतेकडे झालं गेलं पाहिजे आणि सगळीकडे लाईटी बसवल्या पाहिजे. म्हणून आज वार्ड क्रमांक अठरामधून आमचे सहकारी अझहर पठाण यांनी ह्या ठिकाणाहून आमचे विश्वासप्पा शिंदे यांच्या हातून उद्घाटन केलेले आहे. त्यांनी शंभर लाईट मागवलेले आहेत. त्यांनी आत्ता सांगितलं किंवा ह्या जेवढे बी लाईट लागतील अठरामध्ये तेवढे माझ्याच्यानं जेवढे बी होईल तेवढे जेवढे दारासमोर पोल आहेत लोकांच्या, अंधारात लोक राहिले न पाहिजे. आपण बघितलेला आत्ताच पावसाळा होऊन गेलेला आहे. पावसाळ्या झाल्यानंतर नाग इचुकाटा काही बी निघू शकतं. ही झोपडपट्टी एरिया आहे, गोरगरिबाचा एरिया आहे. लाईट नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर लोक सांगतात आमच्याकडे लाईट नाही, उपलब्ध माणसं नाहीत. मी अझहर पठाणचं विश्वासप्पा आम्ही काँग्रेसच्या वतीनं अझरभाईचं आम्ही अठरामध्ये अभिनंदन करतो ह्या ठिकाणी की आपण जे लाईट बसवला अतिशय चांगला उपक्रम राबवला, त्यानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद.
नंबर गली में कुछ लाइट नहीं है यहाँ पे और नगर पालिका का काम होता था, वो जो भी लाइट वन लगाने का बहुत ऑब्जेक्शन दिए, कंप्लेंट दिए थे, लाइट नहीं लग गई। और अभी फ़िलहाल जो अप्पा ने और आई कांग्रेस के आदमी ने जो बना ले काम करने का, मैं इनका शुक्रिया।